बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील देऊळगाव माळी येथील परिस्थितीचा सामना करत एम पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण होऊन सौ स्वाती राम मगर यांनी यशाचा शिखर गाठला आहे. जागतिक महिला दिनीच या परीक्षेचा निकाल लागला आहे. खरं पाहता संसाराला लागल्यानंतर बहुतांश महिला चूल आणि मूल या संसार रहाटगाड्यातच व्यस्त होतात. मात्र पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आता महिला शिक्षण घेऊन जिद्द मनात ठेवत परिश्रम करून यशाचं शिखर काही महिला गाठतात. असेच यशाचे शिखर मेहकर तालुक्यातील देऊळगाव माळी येथील स्वाती सीताराम भराड तथा सौ स्वाती राम मगर यांनी गाठले आहे. घर संसार सांभाळून त्या पोलीस उपनिरीक्षक बनल्या असून विशेष म्हणजे त्यांना ही खुशखबर जागतिक महिला दिनीच मिळाली. घरची परिस्थिती जेमतेम पण न डगमगता पुढील शिक्षण घेत बारावी विज्ञान शाखेतून चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाली. बी एस सी प्रथम वर्षाला असतानाच लग्न झालं आणि पती राम मगर हे राज्य राखीव पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत. पत्नी पुढील शिक्षणास परवानगी देऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करावयास लावली. त्यात यश मिळवत यशाचे शिखर गाठले. वास्तविक पाहता ग्रामीण भागात लग्न झाले की मुलीचं शिक्षण संपलं अशी धारणा आहे, परंतु मगर भराड या परिवाराने हा समज मोडीत काढत मुलीला शिक्षण देऊन मुलगी वाचवा शिकवा हा समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे.
मी स्वाती सीताराम भराड व सो राम मगर, देऊळगाव माळी या गावची सून आणि लेक. मला सांगताना आज अत्यंत आनंद होत आहे की महिला दिनाच्याच दिवशी माझी नियुक्ती पी एस आय या पदावर झाली. या गोष्टीचा माझ्या गावाला अत्यंत आनंद होत आहे आणि हे बघून मलाही आज खूप आनंद होत आहे की या गौरवशाली दिनाच्या दिवशी ही मी ही न्यूज मी त्यांना देऊ शकले. या यशामध्ये माझ्या सासर तसेच माझं माहेर या दोन्ही परिवाराची खूप मोठी साथ मला लाभलेली आहे. दोन्ही घरची परिस्थिती अत्यंत बेताचीच असताना त्यांनी मला शिक्षणा सप शिक्षणामध्ये सपोर्ट केला.
बिकट.
माझ्या एम माझ्या सर्वात जास्त असं माझ्या पतीची मला यामध्ये खूप जास्त साथ आहे.
हां, सर्वप्रथम मी पांडुरंगचरणी नतमस्तक होऊन नमन करतो आणि माझे दोन शब्द बोलतो. यानंतर माझी जी सून आहे स्वाती म मगर राम मगर ही या गावचीच लेक असून ती पी एस आयपदी नियुक्ती झाल्याबद्दल तिचे खूप अभिमान आहे आणि आमच्या गावालासुद्धा तिचा खूप अभिमान झाला.
फुले विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिकत असलेली कुमारी स्वाती भराड आज सौ स्वाती मगर ही या मुलीनं पी एस आयपदी नियुक्त होऊन सासर आणि माहेर देऊळगावमाळी असताना आप आमच्या गावाचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रभर नेलं आणि गावाला या कर्तृत्वाचा सार्थ असा अभिमान आहे, शाळेलाही सार्थ असा अभिमान आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये कुमारी स्वाती भराड मगर हिचं कौतुक केलं जात आहे. यापासून आमच्या इतर विद्यार्थ्यांनी प्रेरणा घेऊन अशाच प्रकारचं यश शिखर जीवनामध्ये गाठावं.
विष्णू आखरे, विदर्भ मीडिया, मेहकर.